श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या प्रिय मित्रांनो, नमस्कार. आपण एका अशा महिन्यात प्रवेश करत आहोत जिथे आकाशातील ग्रहांची हालचाल तुमच्या जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये बदल घडवून आणणार आहे. हा महिना काहींसाठी सुवर्णसंधी घेऊन येईल, तर काहींसाठी नवे धडे शिकवणारा ठरेल. या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट 2025 मधील तुमचे संपूर्ण भविष्य, आठवड्यानुसार बदल, करिअर, आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध, आरोग्य, कुटुंब आणि विद्यार्थ्यांसाठीचे मार्गदर्शन जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. 2. स्वभाव वैशिष्ट्ये. कुंभ राशीचे लोक स्वतंत्र विचारसरणीचे, कल्पक आणि भविष्याभिमुख असतात. हे लोक समाजातील रूढी मोडून नवे मार्ग शोधायला आवडतात. विचारसरणी तर्कशुद्ध असली तरी कधीकधी हट्टीपणा दिसून येतो. मानवी कल्याण, सामाजिक काम, विज्ञान, संशोधन आणि नवीन तंत्रज्ञान यांत विशेष रस असतो. मित्रमैत्रिणींचा मोठा गोतावळा असतो, पण स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याबाबत गोपनीय राहतात. बलस्थानं: कल्पकता व नाविन्यपूर्ण विचार, विश्लेषण क्षमता व तर्कशक्ती, प्रामाणिकपणा आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव, बदल स्वीकारण्याची तयारी. कमकुवत बाजू: कधीकधी भावनिकदृष्ट्या थोडे दूर राहणे, हट्टी स्वभावामुळे वाद वाढू शकतात, अतिविचार करून संधी हातून जाऊ देणे. आवड व छंद: विज्ञान, तंत्रज्ञान, नवीन शोध, सामाजिक कार्य, प्रवास आणि मैत्री, संगीत, कला, फोटोग्राफी आणि संशोधन यांतही रस. करिअर व व्यवसायासाठी अनुकूल क्षेत्रे: संशोधन, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, समाजसेवा, पत्रकारिता, खगोलशास्त्र, वाणिज्य, राजकारण. प्रेमसंबंध व सामाजिक जीवन. प्रेमसंबंधात मैत्रीपूर्ण दृष्टिकोन ठेवतात. जोडीदारामध्ये बुद्धिमत्ता आणि स्वातंत्र्याला प्राधान्य देतात. मित्रपरिवारात लोकप्रिय असतात. आरोग्य वैशिष्ट्ये: मज्जासंस्था, हाडे, रक्ताभिसरण यांशी संबंधित समस्या होऊ शकतात. नियमित व्यायाम आणि योग्य आहार गरजेचा. शुभ गोष्टी. शुभ रंग: निळा, फिरोजी, जांभळा. शुभ अंक: 4, 8. शुभ रत्न: निळा नीलम, अमेथिस्ट. शुभ दिवस: शनिवार, गुरुवार. ग्रहस्थितीचा सखोल प्रभाव. शनी महाराज तुमच्या राशीमध्ये संचार करत आहेत, त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात गंभीरता, जबाबदारी आणि दीर्घकालीन नियोजनाची ताकद वाढेल. पण ते तुमच्या परिश्रमाची कसोटी घेण्यासाठी असतात. गुरुग्रह पाचव्या भावात मिथुन राशीत असल्यामुळे सर्जनशीलता, बुद्धिमत्ता आणि शिक्षणाच्या क्षेत्रात प्रगती होईल. कलात्मक, तांत्रिक आणि बौद्धिक कार्यात यश मिळेल. मंगल आणि सूर्य सहाव्या भावात असल्यामुळे स्पर्धा आणि शत्रूंवर विजय मिळेल, पण आरोग्याची थोडी काळजी घ्या.
शुक्र सप्तम भावात, म्हणजेच वैवाहिक जीवन आणि भागीदारीत सौंदर्य आणि गोडवा आणणारा काळ. आठवड्यानुसार भविष्य. पहिला आठवडा, 1 ते 7 ऑगस्ट. महिन्याच्या सुरुवातीला कामाचा ताण जास्त असेल. वरिष्ठांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. कुटुंबात एखादा छोटासा वाद होऊ शकतो. संयम ठेवा. आर्थिकदृष्ट्या खर्च वाढेल, विशेषतः घरगुती वस्तूंवर. दुसरा आठवडा, 8 ते ऑगस्ट 14. नोकरीत महत्त्वाचे प्रोजेक्ट हातात येतील. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. आरोग्याबाबत थोडी काळजी घ्या, पोटाशी संबंधित त्रास संभवतो. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याचा उत्तम काळ. तिसरा आठवडा, 15 ते ऑगस्ट 21. आर्थिक लाभाची संधी. व्यावसायिकांना नवीन करार किंवा ग्राहक मिळतील. विवाहितांसाठी जोडीदाराचे सहकार्य मिळेल. मानसिक तणाव कमी होईल आणि सकारात्मक विचार वाढतील. चौथा आठवडा, 22 ते ऑगस्ट 31. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अनुकूल काळ. अडकलेली रक्कम परत मिळेल. नोकरीत बढती किंवा वेतनवाढीची शक्यता. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. करिअर व व्यवसाय. सरकारी किंवा मोठ्या कंपन्यांमध्ये नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना सकारात्मक आहे. मीडिया, शिक्षण आणि संशोधन क्षेत्रातील लोकांना यश मिळेल. व्यावसायिकांनी नवीन कल्पनांवर काम सुरू करावे. बाजारपेठेत नवे ग्राहक मिळतील. काहींना विदेशातून ऑर्डर किंवा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता. महिन्याच्या शेवटी जुने अडथळे दूर होतील आणि कामात गती येईल. आर्थिक स्थिती. 1 ते ऑगस्ट 10 दरम्यान खर्चावर नियंत्रण ठेवा. 15 ऑगस्टनंतर पैशांचा ओघ वाढेल, विशेषतः व्यवसायातून. सोन्या, चांदीत किंवा स्थावर मालमत्तेत गुंतवणुकीसाठी योग्य काळ. मित्र किंवा नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळू शकते. प्रेमसंबंध व वैवाहिक जीवन. अविवाहितांसाठी विवाहयोग प्रबळ आहे, विशेषतः 20 ऑगस्टनंतर. प्रेमी युगुलांसाठी एकत्र वेळ घालवण्याचा आनंदी काळ. विवाहितांना जोडीदाराचे प्रेम आणि सहकार्य लाभेल. लहान सहान वाद झाले तरी लवकर मिटवण्याचा प्रयत्न करा. कुटुंब व सामाजिक जीवन. घरातील वातावरण आनंदी राहील. नातेवाईकांच्या भेटीगाठी वाढतील. धार्मिक वा सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेण्याची संधी. घरात एखादा शुभ समारंभ किंवा खरेदी संभवते. विद्यार्थी व करिअर बनवणारे. अभ्यासात प्रगती होईल, पण एकाग्रतेसाठी मोबाईल व सोशल मीडियापासून दूर राहा. स्पर्धा परीक्षेत यशाची चिन्हे. परदेशी शिक्षणासाठी अर्ज केलेल्यांना सकारात्मक उत्तर मिळेल. कला, संगीत, विज्ञान या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना प्रगतीची संधी. आरोग्य व मानसिक स्थिती. महिन्याच्या पहिल्या भागात थोडी थकवा जाणवू शकतो. पोटाशी व पचनसंस्थेशी संबंधित त्रास संभवतो. आहारात हलके व पौष्टिक अन्न घ्या. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यानधारणा व योग उपयुक्त. पुरेशी झोप आणि पाणी पिण्याची सवय ठेवा. शुभ दिनांक, रंग व अंक. शुभ दिवस 5, 10, 15, 21, ऑगस्ट 28.
शुभ रंग निळा, जांभळा, फिरोजी. शुभ अंक 4, 8. प्रेरणादायी संदेश. कुंभ राशीच्या मित्रांनो, लक्षात ठेवा, शनी महाराज कष्ट करायला लावतात, पण त्याचे फळ सोन्यासारखे मिळते. या महिन्यात प्रत्येक आव्हानाला संधीमध्ये बदलण्याची ताकद तुमच्यात आहे. संयम, कष्ट आणि प्रामाणिकपणा यांच्यासोबत पुढे चला, यश नक्कीच मिळेल. मित्रांनो, हे होतं कुंभ राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025 महिन्याचे सविस्तर भविष्य. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील सर्व राशीभविष्य आणि आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. श्री स्वामी समर्थ.